आज सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत चंद्रपूर जिल्ह्यातील घुग्गुस येथील डब्ल्यू सी एल पैनगंगा कोळसा खाण चाचणी स्थळावर प्रकल्पग्रस्तांनी कोळसा वाहतूक थांबवली आणि डब्ल्यू सी एल प्रशासनाविरुद्ध चक्का जाम आंदोलन केले.
पासून मी उपोष उपोषणाचा मी कार्यक्रम ठेवला होता इथं पैनगंगा परिसरामध्ये. तर तो आहे तो आहे ना, आम्ही चार दिवसापासून नाही तीन दिवसापासून बसलो होतो, पण आम्हाला कोणतेच नाही का कार्यालय येऊन नाही का आम्हाला भेट देऊन गेले नाही. खाली देवराव सा- देरकर साहेब, हा संजय भाऊ, हा वणीचे आमदार साहेब येऊन भेट देऊन गेले आहे.
वणीचे आमदार
आणि हे हा दशरथ पाटील का हा हा त्यांनी येऊन गेले आहे.
दशरथ पाटील. ठीक आहे ठीक आहे पाटीलच ठेवा.
यांच्या मदतीने आम्ही तहसीलदार हा तहसीलदार साहेब आणि कलेक्ट तहसीलदार मॅडम हा आणि वेकोलीचे अधिकारी ठाणेदार साहेब यांच्या वतीने आम्ही हा कार्यक्रम नाही का उठवण्याचा कार्यक्रम तीन तारखे तीन वाजता खतम करत आहोत आंदोलन.
हो, दशरथ साहेब वेकोलीचे अधिकारी, ठाणेदार साहेब तीन तारखेला तीन वाजता तीन वाजता
आणि आमचं काम जे हे नाही झालं, आमच्या पोरांच्या नोकऱ्या आम्हाला नाही मिळाल्या, तर आम्ही पुन्हा किती तारखेला आपण ठेवले मीटिंग? पंचवीस तारखेला. पंचवीसला नाही आमचा आम्हाला संदेशा कोणताही पोहोचला तर त्याच्यानंतर आम्ही चक्काजाम करण्यात येईल.
खाणीचा हा पॉइंट आहे. आम्ही पुलावरती सगळे शेतकरी एकत्रित आलेलो आहोत.
हा एक मिनिट थांबा. पहिले इकून लिहून दे म्हणा का ह्याच्यात जर मुद्दा नाही भेटला तर आम्ही कधी बैठक घ्यायची.
तर या ठिकाणी दिनांक पंधरा तारखेपासून आमरण उपोषणाला शेतकरी बसलेले होते आणि त्यांच्याकडे प्रशासनानं कोणत्याही नजरेनं कोणतीही दखल न घेतल्यामुळं काल आम्ही या ठिकाणी मंडपाला भेट दिली, आमच्या आमदार साहेबांनी दिली, अनेक मंडळींनी दिली. त्यानंतर ह्या कार्य ह्या आंदोलनाची तीव्रता वाढली. नंतर काल लगेच यांनी कोळसा रोकोचा निर्णय घेतला आणि तशी औपचारिकता पूर्ण करून आज दिनांक अठरा तारखेला अकरा वाजेपासून कोळसा थांबवला आणि त्याची परिणिती अशी झाली की लगेच महाराष्ट्र सरकारने दखल घेऊन सन्माननीय तहसीलदार साहेबांच्या उपस्थितीत आज हे रास्ता रोको आंदोलन थांबविण्यात येत आहे. त्यांनी दिलेल्या लेखी पत्रानुसार दिनांक पंचवीस तारखेला त्यांची मीटिंग ठरवण्यात आलेली आहे. माननीय एस डी ओ साहेबांच्या अध्यक्षतेखाली ती मीटिंग होणार आहे. त्या मीटिंगमध्ये डब्ल्यू सी एलचे सगळे अधिकारी असतील, प्रशासनाचे अधिकारी असतील, आमदार महोदय असतील, सगळ्या प्रतिनिधी समक्ष ही बैठक होणार आहे. आणि ह्या बैठकीतच हा निर्णय, शेतकऱ्यांची जे मागणी आहे की त्यांना नोकरी मिळाली पाहिजे, त्यांचा मोबदला मिळाला पाहिजे आणि हे न झाल्यास याच्यापेक्षाही हे आंदोलन तीव्र करण्यात येईल, या ठिकाणी मी असा शब्द देतो आणि हे आंदोलन येथेच संपन्न झालं असं मी जाहीर करतो.